Guys good morning, I am John Cena, तुम्ही बघताय John Cena three star my YouTube channel. तर मित्रांनो आजपासून आपला नवीन ब्लॉग चालू होणार आहे आणि आता आपण पहिलेपासून जसं पहिले आपल्या ट्रिपा होत होत्या शाळेच्या पेट्या आलेल्या आहेत, तर शाळेसाठी पेट्या वाटपचं काम पुन्हा एकदा चालू झालं आणि कॉन्ट्रॅक्ट चालू झालेला आहे आमचा. तर आम्ही आता सध्या गोवा लाईन स्टॉप करणार आणि गोवा लाईन सोडून आता आपला शाळेच्या पेट्या वाटप करणार आणि तुम्हाला पण दाखवणार शाळेच्या पेट्या कशा वाटप करताना काय नाही. तर शाळेसाठी पोरांसाठी शैक्षणिक साहित्य आलेले आहेत आणि शैक्षणिक साहित्यामध्ये आपण बघूया काय काय सामान आहे. तर आपण आपली ऋषीबाईची गाडी लावलेली आहे, आपली गाडी तिकडे आहेतच आणि आपण पण स्वतः आहेतच. Welcome to my new blog guys. चलो करते हैं फुल धमाल, एंजॉय करेंगे इस ब्लॉग में, इस वीडियो में. तो एक गाड़ी तो लोड हो रही है, तो अभी अपना भी गाड़ी लोड हो जाएगी तो अपन भी निकल जाएंगे. तो आज अपने को मिला है पाली साइड, यानी अपना नागोठना सुधागढ़ पाली, वो साइड मुझे मिला है, भाई को मिला है पेन का साइड, तो भाई जाएगा पेन में, अपन जाएंगे पाली में. तो चलो स्कूल में करेंगे छोटे छोटे बच्चों के साथ थोड़ा सा मस्ती मजा धमाल, तो करेंगे थोड़ा सा एंजॉय. और ऋषि भाई भी उधर सामने है क्योंकि वो अभी गाड़ी लोड कर रहा है गाइस, तो अपन चलते लोड के क्या कर रहे हैं यार, क्या क्या सामान है वो देखेंगे इस चला मित्रांनो पाहूया आपली व्हिडिओमध्ये काय आहे. हे बघा, ही पेटी आहे, हे शाळेच्या पेट्या आहेत, या शाळेला मुलांसाठी अभ्यास आलेला आहे. काहीच ते पाहू शकताय, शाळेसाठी शैक्षणिक साहित्य आलेले आहेत. म्हणजे याच्यात फक्त लहान मुलांचा स्टडीचा विषय आहे, सगळ्याच अभ्यासाचा, वह्या पुस्तकं वगैरे खेळणे वगैरे आहे, त्यांना टॉय बेस काहीतरी आहे सामान. तर भावाची गाडी भरलेली आहे, परफेक्ट पाहू शकताय. भावाने एकवीस पेट्या भरल्यात, एकवीस भरल्यास गाईस, एकवीस पेट्या भरल्यात. आणि हा आमचा गोडाऊन घेतला आम्ही इकडे. तर दादा आपले मित्र आहेत सगळे, हे मित्र काम करतात आपल्याकडे. तर ह्या पेट्या आहेत, तर ह्या पेट्या आम्ही घेऊन जाणार, प्रत्येकी शाळेत एक एक पेटी वाटणार. जसं गव्हर्नमेंट स्कूल आहे त्यांना एक एक पेटी देऊन टाकू आपण मित्रांनो. आणि देऊन वगैरे आपल्याला काही घ्यायचं नाही, गव्हर्नमेंटचं सामान आहे, पण आपल्याला कॉन्ट्रॅक्ट आपल्या गाडीसाठी. तर ह्या पेट्या घेऊन आपण निघणार. हे बघा, एक पस्तीस किलोची एक पेटी आहे गाईस. हा तर पस्तीस किलोची एक पेटी आहे आणि गेल्या वेळी होती चाळीस किलोची, ती आता चाळीस किलोची बंद झाली आणि पस्तीस किलोची आलेली आहे. म्हणजे प्रत्येकी नवीन नवीन पेट्या आल्या. तर त्याच्यात काय काय आहे ते आता मला माहिती नाही, पण आपण शाळेत जाऊन त्यांना ओपन करून तुम्हाला दाखवू नंतर. मुलांसमोर एका मॅडमसमोर हे त्याचं स्किल टॉय सर्व अनेक प्रकारचे मुलांचंच खेळणे आहे सगळे, सर्व पोरांसाठी खेळाचा विषय याच्यात पाहू शकताय. तर आपण आज गाडी भरणार आहोत. तर आज पहिली ट्रिप आहे आपली, आणू आपली आपला बी गाडी चल. आपली गाडी तर ऋषीला सांगतो की मागे घ्यायला, तर तो मागे घेणार आणि आपण निघणार इथून भरून. आणि पहिला आपण चहा प्यायला जाऊ कुठेतरी, एक चहा घेऊ, कारण की ऋषी इकडनं जाणार, मी इकडनं जाणार, दोघांचे दोन रस्ते वेगवेगळे झालेले आहेत. म्हणजे वायले पडलो आम्ही, म्हणजे आमचं काय नावच नाही आता. तर चहा पहिला पिऊया, मग मग वायले बघू, नंतर काय चांगले बघू. तर काहीच आपली गाडी येतोय मागून भरायला, पाहू शकताय. हानचा हान लवकर हान.
इकडे होते, इकडे खड्डा आहे, खड्डा पुढे घे. थांब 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 थांब. काहीच गाडी आपली फसलेली आहे पुन्हा एकदा. नाही नाही आतून नाही निघणार, गाडी फसली आहे बघा. टायर किती आज गेला आपला. रेस रेस पिकअप प्रॉब्लेम आहे आपला.
नाही नको तसं नको. नाही ना.
रेस रेस देस
हे काढ लाकूड लाकूड चालतं.
रेस फसली. फायनली गाडी काढली आपण, कारण की ऋषीचा वजन भरपूर होता, त्याच्यामुळे त्याला मागे उभं केला आणि मी बसलो होतो आणि आपण गाडी बसून काढलेली. गाडी बेकार फसली, काय हो फसाफसी झाली. काय बघू शकतो मी किती चिखल आहे इकडे आज, पूर्ण खड्डा. हा लाल एकच आहे आपण. हा ठीक आहे, पाणी येतं, तू धुवून घे धुवून घे. त्याचं वजन होता म्हणून त्याला आपण मागे उभा केला आणि मला बसलो की बघा किती मोठा खड्डा पडला. फसली होती गाडी गाईज, फसली होती. काय हो फसाफसीचा आयुष्यात फसाफसीचा धंदा आहेत काय समजत नाही माझ्याकडे. तर जाऊ द्या, गेला फसली तर गाडी होती, इलाज नाही. आणि हा माकला आहे गाईज, ऋषी माकला चिकड उडला. हां तिथं नदी आहे बघ, पूर्ण दोषी मग चांगलाच. <laughs> ठीक आहे तर तर आपला ऋषी माकलेला आहे. तर गाईज या गाडी भरून घेतो आणि भरून आपण निघूया पटापट निघू आणि पटापट जाऊ शाळेमध्ये आणि त्या पेट्या वाटप करूया. आणि पेट्या वाटप झाल्यानंतर आपण गप्प नीट घरी येऊया. जाऊया आता. पहिला आजचा दिवस आहे, फर्स्ट डे आहे. फर्स्ट डेमध्ये आपण काहीतरी नवीन करूया. तर गाईज तर आपली पण गाडी भरायला घेतलेली आहे आणि आपली पण गाडी आता भरतात. आपल्या गाडीत सोळा पेट्या आहेत, त्याच्या गाडीत एकवीस पेट्या होत्या. तर आता आपल्या गाडीचं काम चालू आहे भरणं. उद्या भरा पटापटा, चला निघू. तर गाईज पाहू शकता आमची मेहनत, आम्ही मेहनत कशी करतो आणि मेहनतीचा फल नक्कीच भेटला पाहिजे आम्हाला. तर गाईज आमची खूप मेहनत असतं. तर अजून काहीच नाही, अजून आपल्याला प्रत्येक शाळेत जाऊन उतरावं लागतात आणि उतरून तिथून त्याला हातात त्यांच्या द्यायला लागतात. म्हणजे काय शाळेत जाऊन द्यायला लागतं आपल्याला. तर काहीच आपण जाऊया आणि शाळेत जाऊन देऊया. ए भाताची गरज नाही ना तुला, मग असा का फरक लावलास?
लागतच ना.
लांब आले ना ह्याला. तर बघूया गाईज, एन्जॉय करूया थोडीशी. रेडी होतोय आणखी त्याला माहिती आहे शाळेत जायचं ना, आता विषय वेगळा असतो आणि गंभीर असतं.
गंभीर विषय.
आपलं एकच काम आहे, मा नागोठण्याला गेला आपलं काम करून टाकू, काय टेन्शन घेऊ नकोस.
कोलाड.
कॉलर सर मित्रांनो, कॉलरला गेला आमचं ऋषीचं एक काम आहे, एक असं काम आहे ना, ब्रँड काम आहे आणि भारीतलं काम आहे. तो तुम्हाला सांगेन नंतर, आता सांगायची गरज नाही. तो आता आपण गुपित ठेवूया विषय, गुपितला विषय गुपित असू द्या.
पावडर
आता किती लोड असेल ते पस्तीस किलोपर्यंत? एकवीस ना, तीन पाच तीन दहा तीस, तीस ते तीस साठ,
वीस.
सात सातशे आठशे किलो माल.
बस ना. म्हणजे मित्रांनो जास्त काही लोड गाडीत नसतं मला आपल्या या ट्रिपला आणि या भाड्यांना, हलका हलका माल असतं.
अजून पण गाड्या पाहिजेत आम्हाला, कोण उत्सुक असेल.
आणि अजून पण गाड्या पाहिजेत आपल्याला मित्रांनो, तर नक्कीच कॉन्टॅक्ट the John Cena, नाही तर ऋषी शेठ आपला आहे, तर म्हणजे आपल्या पोरांसाठी बोलत मी, हे बाहेरच्या मुलांसाठी नाही सांगत, बाहेरच्या लोकांसाठी ना आपला, कारण की एक लोकलच आहे, कारण की लोकल म्हणजे इकडच्या गावातच आहे. तर पेन सिटीमध्ये जर तुम्हाला लावायची असेल तर नक्कीच या. पंधराशे रुपये दिवस आहे व डिझेल त्यांचा. जेवायला संध्याकाळी आहे का शंभर रुपये?
शंभर रुपये.
संध्याकाळी जेवायला शंभर रुपये भेटेल तुम्हाला.
स्वतः केलं तर सहाशे रुपये.
आणि तुम्ही जर स्वतः जर गेलात तुम्ही गाडीवर स्वतः माणूस नाही घेतला तर तुम्हाला आणखी सहाशे रुपये रोख मिळणार.
सहाशे रुपये.
खरंच एकदम भारी आहे, काय काम नाही, काय हेवी काम नाही, काय जास्त लोड नाही, सगळं हात पाय कोण पण लावतात त्याला, त्याची घेऊ नका.
नऊ हजार पेमेंट भेटणार.
तर या नक्कीच, आणि आम्ही स्वतः करतो.
आम्ही पण करतो.
फायनली आम्ही निघलो मित्रांनो, आता चला जाऊ बाहेर पडतो आता इकडनं. बघू शकतो, चला निघतो आम्ही. आता परत चढतो टप्पा माझा मोठा आहे, त्यांना काय झालं लागली गाडाकाच. फायनली आम्ही चढलो मित्रांनो, तर आम्ही निघलो. चहा पितो पहिला, चहाची तलब तुम्हाला तर माहिती आहे. चहा पिऊन दादा पण सोबत आहे. दादा पहिल्यांदा आला आमच्याकडे ना, आता आपली पोरं यायची आहेत, भरपूर पोरं आहेत आपली. आता बघतो आपल्या जरा मजा करू, जरा टाइमपास करू. फायनली आम्ही चहा प्यायला थांबलो मित्रांनो, गाडी आपल्या थांबल्या बघू शकतो रस्त्यावर, आणि आम्ही चहा पिऊन घेतो. हाय प्यायला या तुम्ही सर्व, या जा घ्या जा घ्या. आता आम्ही चहा प्यायला बस की चहा पितो आम्ही सर्वजण, आणि गाड्या लावल्या साईडला. आम्ही आता आलो आहे जांभूलपाडा गावामध्ये, पाली साईडला. तर पहिला गाव आम्हाला आलेला आहे जांभूलपाडा. तर शाळा मी शोधतोय कुठे, राईट सर चला शाळेत जाऊ डायरेक्ट एंट्री करायला. फर्स्ट शाळा, पहिली शाळा, शाळा आमची मिळालेली आहे गाईज, केंद्र शाळा आहे. आणि हे सगळी मुलं आहेत तुमची, सगळी गँग आहेत सगळी छोटी छोटी. तर पहिली शाळा तुमची केंद्र शाळा आहे, केंद्र शाळा आहे बघा, केंद्र शाळा यांची मस्त की पोरं छान दिसतात टकाटक मस्त. काढतो पेटी आणि गँग आली, मजा करा, मजा करता. <laughs> हा पेटी काढतो, बस बस अभ्यासाला चालेल बघू शकतोय. दांडवाडी शाळा. तिसरी पण शाळा आमची कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. आणि आता आम्ही निघालो तिसऱ्या शाळेत जायला. तिसरी शाळा करूया. अजून आपल्याला सोळा शाळा आहेत टोटल, तो सोळामधून दोन कंप्लीट झालेत. चला बघू चौथी आणि तिसरी करतो नेक्स्ट टाइम. आम्ही निघालेलो आहेत आणि आता पाहू शकता इकडे जंगल एरिया लागलेला आहे थोडीशी. गावाकडचे रस्ते म्हणजे आमचे टकाटक असतात मित्रांनो, आणि जरा मस्त गावाकडे वाटते जायला. चला आता आम्ही मानगाव खुर्दमध्ये चाललेलो आहेत. बुद्रुक झाला, खुर्द आलाय, खुर्द, मानगाव खुर्द.
आपण मानगाव खुर्दमध्ये ही सगळी गँग बसलेली आहे इथं सर्व, तुम्ही पाहू शकता शाळेत. तर मानगाव खुर्दचे झाले की आम्ही नेक्स्ट आता फालतं नाही फल काय गावात नाव काय नाही तिकडचं कुठलं गाव फलाने फालने काय माहिती कल्याण काय फालण्यान फल्यान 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 जाऊ आम्ही आता काहीच. आणि बघा चेंडा मेंढा आमची पोरं आमचे मित्र. <laughs> आमची शाळेचं नाव बघूया चला. फल्यानची शाळा आहे. तर फल्यान गावामध्ये आम्ही आलो आणि फल्यान गावामध्ये एक नंबर मस्त शाळा बघा. आता मला एक छान शाळा भेटलेली आहे, असं सुंदर सजवलेलं आहे, मस्त एकदम कडक दिसतात आणि एक नंबर, खरंच एक नंबर, एकदम स्वच्छता ठेवलं आहे इथं, पूर्ण स्वच्छता आहे. आणि आतून देखील तुम्ही बघू शकताय, खरंच मस्त. छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप फोटो बघा, मुलं खेळतात छान. काय तुमची तुमची हॅलो गाईज, तुमची ना शाळा ना खूप चांगली शाळा तुमची रे, मस्त शाळा तुमची, सुंदर शाळा ना तुमची. कुठली? फलान काय फल्यान फल्यान गावची. ओके, तुमच्यासाठी शाळेला पेटी आली आणि तुमचा अभ्यास आहे याच्यात, चांगला अभ्यास करा. याला पेटी बोलतात, बॉक्स बोलतात, जादुई पिटारा. ह्याच्यात म्हणजे तुमचा अभ्यास आहे, याच्यात तुमची खेळणी पण आहेत, तुम्ही खेळा, अभ्यास करा, नवीन शिका, नवीन टेक्नॉलॉजी भेटली तुम्हाला. ठीक आहे. मग आम्ही पाहू शकतो इकडे एकदम पॉईंट आहेत फिरण्याचे. मस्त शाळा होती, सुंदर होती, पोरं पण सुंदर होती, मस्त की आलो आता. चला आम्ही चालू दुसऱ्या नेक्स्ट शाळेमध्ये. गाईज इकडे वाटतं पॉईंट आहेत फिरण्याचे, खूप खूप सुंदर सुंदर. आता मस्त टुरिस्ट लोक इकडे येतात वाटतं फल्यान गावामध्ये. तर चला आम्ही निघतो. चल रे दादा, शाळेत चालू वावे शाळेत. मित्रांनो चला वावे शाळा पाहूया आता थोडी इकडची. खूप छान होती फल्यान गावची शाळा, सुंदर पण होती. तर आता वावे गावात चालू आम्ही. पोहोचलो मित्रांनो फायनली वावेतर्फे आसरे गावामध्ये आणि शाळा आपली आहे वावेतर्फे आसरे. तर आम्ही वावे गावात पोहोचलो आहे आणि आताच्या आता सर्व शाळा झाल्यात बंद. तर बंद झाल्यानंतर आता आम्ही निघणार आमच्या घरी. आणि ही बघा स्टुडंट आलेत, कॉलेज स्टुडंट आहेत आमची. शाळा सुटली तुमची? शाळा सुटली? सर तुमच्या इकडे आहेत. तर जा उघडा उघडा पटापटा घ्या यांचं करून घ्या यांचं पहिले. काय काय देशील? पेप्सी खाऊ ना नक्की? राग नाही ना? ओके, <laughs> thank you. खाऊ खाऊ.
तो माझा मित्र आला नवीन. नाव काय तुझं?
श्लोक.
श्लोक पूर्ण श्लोक गणपत आंग्रे.
श्लोक गणपत आगरे.
आंग्रे हां.
माझं यूट्यूब चॅनल आहे.
तर भाई याचा पण यूट्यूब चॅनल मित्रांनो. काय नाव तुझ्या यूट्यूब चॅनलचं?
श्लोक गेम.
श्लोक गेमर.
गेमची
आपल्याला जमत नाही गेम, बाप आहे आपला गेम गेम. तर गेमर श्लोक गेमरचा चॅनल मी एक मिनिटात पहिला सबस्क्राईब करतो आणि तुम्ही पण लगेच सबस्क्राईब करा. मस्त पोरगा आहे. कुठे होता वावे तर असं असं खतरनाक गावाचं नाव आहे. मस्त की छान आहे. तर याला पण पहिला सबस्क्राईब करून घेतो मी. लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही पहिला करतो, एक मिनिट थांबा, पहिला सबस्क्राईब करून घेतो आम्हाला. तर निघालो आम्ही जायला. चला, भूक लागली जाम. नाश्ता करतोय. चार संपवल्या, मी पाचवी खातो आता. मस्त होता. चला झाला आता एक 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 ते शाळेत आहे. फक्त पेटी द्यायची आपल्याला. पावसाला गावाचं नाव पावसाला. काय पावसाला मस्त नाव इकडे आणि छान छान वाटतं. चला पावसाला जाऊ आणि पेटी देऊन परत खातोय जरा. गाडी बघा, चला जाऊया. गावाकडं फिरायची मजा वेगळी, शांत आणि निवांत, काय टेन्शन नाही, काय धुकधुक नाही, काय नाही. गोव्यात कसं एकदम कंटाळा येतं कधी कधी, दिवस पाच दिवस सहा दिवस थांबा लागतं. इथं आपला थांबा खाऊ द्या पहिला. मस्त वाटला खाला. तर काय चला निघूया, खाता खाता जाऊया. हसते हसते कट जाय रस्ते गाईज. काच माझी लय चांगले आहे, साफ करा टाईम नाही माहिती गाईज. करतो लगेच, थांबा. पावसाला गावात चालून पावसाला गाव किती लांब आहे बघू शकता, किती कंटाळा आलोय. खूप वरती आलो आणि हे पूर्ण वाडीत दिसते मला पावसाला. पावसाला वाडी, पावसाला गाव तर काहीच कडक गाव, एक नंबर मस्त छान. पोराडी क्रिकेट खेळून नाही वाटतं पोरं. तर वाडीला चालू मग सोळा वाडीनं सोळा वाडीनं शाला ना हा <laughs> किट्टाई शाळा विचारा मामाला. हवा मराठी शाळा कुठं आहे? मराठी शाळा, मराठी शाळा पावसाळ्याच आहे ना? कुठं आहे?
बबन शिंदे कोण आहे तो?
बबन शिंदे कुठे आहे? हा का ऑरेंज कलर, ऑरेंज ऑरेंज ना? ठीक आहे, ओके चला बोलतो.
त्यांच्या इथेच ठेवायचे.
ना शाळेचं नाव हो ते ठेवते. ठीक आहे, शाळा शाळेचं नाव तू पाहिजे दुसऱ्या शाळेत लिहून घेऊ पाठीवर आणि फोटो काढून घेऊया. ठीक आहे, तर सरस आपल्या काढू काय टेन्शन नाही. ओके सर, या बघूया. फायनली आपला पूर्ण ब्लॉग संपलेला आहे. खूप खूप एन्जॉय केली आणि मस्त वाटला. कसं वाटलं तुम्ही नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा की आपण आता खूप जाम दमलो आहे. आता मी आलो जेवायला आणि ऋषीदा पण सोबत सोबत आलेला आहे.
तू बोटा काय घालतेस? भूक लागली.
तर आपण आता जेवून घेऊया आणि बघूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन दिवस बघूया आणि नवीन आपला गाव बघूया. आजचा ब्लॉग खूपच दमलो आपण. तुम्ही तर कसा वाटला ब्लॉग नक्की लाईक सांगा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching.